एजे, एजेचा स्क्रीन प्रेझेन्स आणि तो फोटोज जे काय म्हणजे तो समोर पण आहेच कमाल पण फोटोज मध्ये आणि स्क्रीनवर खूप छान दिसते पकाव कोण आहे मी जाऊ <laughs> काही तू जे मालिकेत आहे ते सेटवर कोण आहे मी ना Hello, Namaskar, मी या गोष्टीमुळे ओरडा खाल्लाय पण ठीक आहे तरी म्हणते लक्ष्मी वहिनी हॅलो नमस्कार फ्रेंड्स मी मज्जाची नेलम नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत कोण आहे तर मालिकेत जी खूप लेट करंट आहे अशी सरस्वती आहे आणि हे मला सांगणारे तिकडचेच आहेत जे मग अशी करत होते कोणी कोणी सांगितलंय हे <laughs> पण मालिकेतली लेट कारण ठीक आहे बरोबर आहे एवढं छान सगळं सुरू असताना मी एक पोलखोल गेमच घेऊन आली आहे तर आता तुला सेटवर कोण कसं आहे ते सांगायची गरज आहे भांड अजिबात नाही सेट वर साध हो <laughs> <laughs> साधी <laughs> गुळाची ढेप कोण आहे गुळाची ढेप सरोजिनी ताई कारण त्यांना खूप गोड आवडतं खायला आणि त्यात खूप छान बोलतात गुळाची ढेप सरोजिनी सेटवर फोटोजेनिक कोण आहे सगळेच आहेत सगळे पण मला आवड सांगायला आवडेल एजे एजेचा स्क्रीन प्रेझेन्स आणि तो फोटोजमध्ये जे काय म्हणजे तो समोर पण आहेच कमाल पण फोटोजमध्ये आणि स्क्रीनवर खूप छान दिसते पकाव कोण आहे मी जाऊ काही संपे बिल्डिंग लागले पकाव तस लाग <laughs> कोणी नाही आम्हीच एकमेकांना पकवत असतो पानचट जोक मारून तर पकाव सगळेच आहेत तसे <laughs> भुक्कड कोण आहे <ना> <laughs> भुक्कड राज मोरे कारण नेहमी त्याला चायनीज खायचं असतं मग त्याच्यावर चीज टाकायचं असतं असं तो नेहमी आम्हाला डिश सांगत असतो ए इथे हे चांगलं मिळतं तिथेच ते चांगलं मिळतं सो भुक्कड राजमोरी सुगरण कोण आहे सुगरण अ दुर्गा आहे दुर्गा कारण तिला प्रत्येक गोष्टींच ज्ञान आहे खाण्याच्या बाबतीत ती नेहमी सगळंच माहीत असत तिला आणि ती उत्तम बनवते इथे सेटवर पण बऱ्याचदा तिने काय काय बनवलेलं आहे डोसा वगैरे आणि काही जेवणाचे आमचे सीन असतील तर ती बनवते स्वतः खरं खरं पी जे, जे ती खरो, खरो. पीजे मास्टर कोण आहे पीजे मास्तर रुचिर आहे यश यश जो करतोय तो तो नेहमी पाच जोक मारत असतो आणि आम्ही चला ह्याने जड मारलं असं करत एखादा जोक बाप नाही तो त्याला काही जोक सांगायची गरज नाही एक एक शब्द पण सोडत नाही तो एक शब्द पण असा उचलून धरतो संस्कारी कोण आहे संस्कारी संस्कारी ना रेऊ आहे रेहू म्हणजे ती खऱ्या आयुष्यात पण तशीच एक पुण्याची एकदम गोंडस साधी मुलगी ती रेऊ आहे संस्कारी पण तू जे मालिकेत आहे ते सेट वर कोण आहे मी ना ह्या गोष्टीमुळे ओरडा खाल्लाय पण ठीक आहे तरी म्हणते लक्ष्मी वहिनी <laughs> अजून तुला कोणाला काही नावं द्यायची आहेत अशीच आधीच ना इतकी नावं दिली आहेत ना मला मारतील धरुला इंटरव्ह्यू बघितल्यानंतर काही <laughs> कोणाला काही नाही नावं ठेवायची मी मला नावं ठेवते <laughs> <laughs> पण ही भूमिका आल्यापासून आयुष्य किती बदललं खूप बदललं आहे कारण जी ओळख हवी होती लहानपणापासून आपलं स्वप्न असतं की आपल्याला दहा लोकांनी ओळखावं आपल्या कामाची चर्चा व्हावी तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायला यावे तर ते आत्ता कुठेतरी पूर्ण होत आहे आणि गेले कित्येक वर्ष मी काम करते छोटे छोटे रोल करत होते पण आत्ता कुठेतरी प्रॉमिनंट तो रोल मिळाला आहे पोस्टरवर आहोत आणि लोक ओळखतात यातच मला आनंद आहे आणि मी नेहमी प्रयत्न करत राहीन छान छान काम करण्याचं येस yes, नक्की आणि तुला असंच खूप छान छान काम मिळत जाईल थँक्यू सो मच थँक्यू सो मच थँक्यू मराठी चित्रपट सृष्टी लेटेस्ट अपडेट ओरिजिनल वेब सिरीज शोज गाणी आणि एंटरटेनमेंट साठी आमच्या चॅनलला ला करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका